नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शुक्रवार दिनांक 19 रोजी करवीर तालुक्यातील गांधीनगरमध्ये एका अल्पवयीन मुलीवर एका अल्पवयीन मुलाने अत्याचाराचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर गांधीनगरसह परिसरात संतापाची लाट उसळली होती. कारवाईला दिरंगाई होत असल्याच्या कारणातून गांधीनगरमधील व्यापारी वर्ग, युवक वर्ग मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यासमोर जमा झाला होता. पोलिसांच्याकडून कोणतीच ठोस माहिती मिळत नव्हती, अधिकारीही उपलब्ध नव्हते, त्यामुळे जमाव प्रक्षुब्ध झाला होता. जमावाकडून पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी होत होती. हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ पोलीस ठाण्यासमोर किय्या आणि ठिय्या मारून बसले होते. भावना संतप्त निर्माण होत असताना संशयित आरोपींच्या समर्थकाने जमावावर दगडफेक केली. त्यानंतर जमाव प्रक्षुब्ध झाला. जमावाने दगडफेक करणाऱ्या युवकांकडे धाव घेतली आणि त्याला प्रचंड चोप दिला. यावेळी प्रचंड हाणामारी झाली. गांधीनगरमध्ये प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले. शिरोली MIDC police Thane, Gokul Shirgaon police Thane, Kagal police Thane यांच्यासह दंगल काबू पथक तैनात करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच आमदार ऋतुराज पाटील, भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष शौमिका महाडिक यांनी गांधीनगरमध्ये पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना आधार दिला. पोलिसांनी दाखल केलेल्या कारवाईची माहिती घेतली. त्यानंतर सिंधी सेंट्रल पंचायतमध्ये शांतता सभेत विविध मान्यवरांनी ग्रामस्थांना शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर संशयित आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये बजरंग दलाचे बंडा साळोखे, गांधीनगरमधील विविध मान्यवर उपस्थित होते.
आपण त्या ठिकाणी केलेली आहे. ती तक्रार नोंद त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. सुरुवातीला थोडा विलंब झाला, पण आमचे त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद चालू होते आणि कुठल्या परिस्थितीमध्ये जी चूक झालेली आहे त्या चुकीला माफी नाही, हे आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती केली. आणि जो प्रकार आपण काळा दिवस म्हणून आज या ठिकाणी बघतोय, आज खऱ्या अर्थानं आपण जर गोसावी साहेबांनी त्यांच्या भाषणात
तेव्हा गुन्ह्यापेक्षा शिक्षा 10 पट मोठी असते, तेव्हा गुन्हा घडत नाही. त्यामुळं माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तिने कुठलंही मागं न बघता कायद्याची काठी दाखवली गेली पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्याच्या मोठ्या प्रमाणात म्हणजे त्यांना परत गुन्हा करताना 10 वेळा विचार केला पाहिजे. या विचाराने आणि हे जी गोष्ट घडल्या ही निंदनीय, म्हणजे विचार करू शकत नाही. जसं ताईने आता सांगितलं त्या पद्धतीने विचार करू शकत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की त्यांनी एक कावळा टांगून ठेवला पाहिजे, तर म्हणजे दुसरं बाकीचं कावळं ओढायचं बंद होणार.
आणि ताईने जसं सांगितलं, चुकीला माफी नाही आणि सुट्टी पण नाही, एवढं लक्षात ठेवा.
अतिशय निंदनीय गोष्ट झालेली आहे. त्याबद्दल मला असं म्हणायचं आहे की गांधीनगरमध्ये नागरिकांनी एकजूट दाखवलेली आहे, त्यामध्ये फार चांगलं काम केलेलं आहे आणि पोलिसांनी पण फार चांगलं सहकार्य केलेलं आहे. योग्य ते कलम लावलेले आहे. आणखी तरी ते त्याच्याबद्दल लावायची असतील तर ते साहेबांना सांगितले, आम्ही तिची चौकशी करून पूर्णपणे तुम्हाला न्याय देऊ. तरी या एकजुटी झाल्याबद्दल सर्व रहिवासी वाल्यांचं मी आभार व्यक्त करतो.
घडलेली आहे ती दुर्दैवी घटना आहे, दुर्दैवी घटना आहे. मी सगळ्या सिंधी बांधवांचा, सगळ्यांचा आभारी आहे. तुम्ही आज एकत्र झाला म्हणून ही जे ऍक्शन घेतली गेली, ताबडतोब ऍक्शन घेतली गेलेली आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे की असं लोक जमा होऊ नये, लोकांनी उद्रेक करू नये. त्यामुळे कुठलाही गुन्हा घडला तर मेहरबानी करून पोलीस प्रशासनाने त्यावेळेला योग्य ती दक्षता घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी. लोकांना मुद्दाम जास्तीत जास्त त्रास देऊ नये आणि गुन्हा नोंदवून त्याप्रमाणे ऍक्शन घ्यावी. कारण गांधीनगरमध्ये जे दादागिरी आता नवीन निर्माण झालेली आहे, लोकांना खूप त्रास देत आहे, मारामाऱ्या वाढलेल्या आहेत. तरी मी पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे की याच्यावर लक्ष देऊन आणि ते त्यावर अंकुश आणावं म्हणून.
आहे ते अतिशय घृणास्पद आहे, खरोखर माणुसकीला न शोभणार आहे. इतक्या लहान वयामध्ये मुलं हा प्रयत्न करतायत म्हणजे कुठंतरी मुलांच्या डोक्यामध्ये हे विचार येत आहेत. ही खूप दुर्दैवी बाब आहे, ही संपूर्ण माणूस जातीसाठी दुर्दैवी बाब आहे. आज आम्ही सुद्धा आई वडील आहोत, आमची पण मुलं लहान आहेत, कुठेतरी आपण सर्वांनी सुद्धा विचार करण्याची. आता मी जाऊन फिर्यादीच्या आईला भेटून आले. अत्यंत वाईट अवस्था आहे त्या आईची. म्हणजे विचार करा, एक 6 वर्षाची मुलगी, त्याच्यापेक्षा लहान बाळ आहे तिला, त्या बाळाचा नुकता डोस कंप्लीट करून आलेली आपल्या मुलीला शोधायला, आणि हे प्रकार तिच्या समोर येत आहेत. म्हणजे एक आई म्हणून मी त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आज मला पण एक मुलगी आहे आणि हे खरोखर खूप दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्या या अशा समाजामध्ये हे काही कृत्य घडत आहेत आणि इतक्या लहान वयामध्ये मुलं हे सगळा प्रयत्न करतायत. DYSP साहेबांशी बोलणं झालं, सगळी आम्ही कलमं सुद्धा बघितली, कलमं अतिशय योग्य पद्धतीनं लावलेली आहेत, कुठेही कसूर सोडलेली नाही आहे. निश्चित त्याला जितकी कठोर शिक्षा या वयामध्ये व्हायला पाहिजे तेवढी कठोर शिक्षा त्याला होणार आहे.
दुसरी गोष्ट, जसं आता DSP साहेबांनी सांगितलं, आपण कायदा सुव्यवस्था कुठल्याही प्रकारे हातात घ्यायची नाहीये. आपला आपल्या न्यायव्यवस्थेवरती आणि इथल्या कायद्यावरती विश्वास आहे, पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, ते त्यांचं काम करतायत, आपण त्यांना मदत करूयात. जे घडलं त्याच्या सपोर्टमध्ये आम्ही अजिबात नाही आहोत, म्हणून आज आम्ही ते भेटायला आलेलो आहोत की याच्यावरती कडक ऍक्शन झाली पाहिजे आणि एक समाजामध्ये मेसेज केला पाहिजे की वय कुठलंही असो, चुकीला माफी नाही. त्याच्यामुळं आपण सर्वजण पोलीस प्रशासनाला मदत करूयात शांततेत आणि त्यांना त्यांची ड्युटी पूर्ण करण्यासाठी त्यांना सहकार्य करूयात. धन्यवाद.
मध्ये आज जी घटना घडली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे आणि जी खूप निंदनीय आहे. पहिल्यांदाच आपल्या गांधीनगरच्या इतिहासात इतकी वाईट बातमी घटना घडलेली आहे आणि दुपारपासूनच आम्ही सगळे पोलीस प्रशासनाच्या बरोबर होतो आणि पोलीस प्रशासन त्यांनी खूप सहकार्य केलं आपल्याला. थोडा वेळ झाला कारण की साहेब पण कोर्टात होते, त्यांना यायला वेळ झाला, पण त्यानंतर त्यांनी पिकअप घेऊन स्पीड घेऊन व्यवस्थित सगळे त्यांच्या आई वडिलांना बोलवून नोंद केली आहे, गुन्हा नोंद केला आहे आणि कडक कलम लावलेले आहेत. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना जी शंका होती किंवा जी चिंता होती ती काळजी करायची काही गरज नाही. खूप कडक कलम लावलेत आणि त्यांना याच्या पुढेही आपण पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवूया आणि दोषीवर कडक कारवाई होऊन त्यांना जास्तीत जास्त शिक्षा होईल कसं हे बघूया आपण. आणि सगळ्यात महत्वाचं, दुपारी 4 नंतर तुम्ही थोडा वेळ झालेला आपला गोंधळ, पण तुम्ही खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आपण असाच एकी ठेवूया आणि असंच ह्या विषयाचं गांभीर्य ओळखून आपण हा विषय तडीस नेऊया आणि त्या आरोपीला शिक्षा कशी कठोर होईल हे पाहूया. आणि दुसरी गोष्ट, मी ॲज अ सरपंच मी तुम्हाला खूप विनंती करतो, ही आपली एक फॅमिली आहे. कोणत्याही गांधीनगरच्या कुठल्याही घरात ही घटना घडली आहे ते म्हणजे ते घर आपलं आहे. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक मीडिया सांभाळा, ही व्हिडिओ किंवा व्हॉट्सअपला कुठेही फैलावू नका हा विषय, कारण की त्यांचं घर आणि आपलं घर एकच आहे, त्यांची मुलगी आपलीच मुलगी आहे. त्यामुळे कृपा करून इलेक्ट्रॉनिक मीडियावर थोडा कंट्रोल ठेवा आणि आपल्या गावाची, आपल्या घराण्याची थोडी इज्जत.
त्या आल्यानंतर आरोपी त्यांनी स्वतःच आणलेला होता सोबत, त्यामुळं त्या आरोपीच्या पुस्तपासामध्ये आम्हाला अजून नाव निष्पन्न झालं जे की तो दिशाभूल करत होता. त्यामुळं आम्ही पुन्हा त्याकरता आम्ही लोक पाठवले त्याच्यासोबत, आमची गाडी गेलेली होती. त्यानंतर जेव्हा रिटर्न आले त्यावेळेला हा सगळा मॉब वगैरे गोळा झाला, दोन्ही बाजूचा मॉब गोळा झाला, त्यातून जे काही झालेलं आहे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळं आमच्याकडून थोडा फिर्याद दाखल व्हायला उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो की आमच्याकडून किमान 1.5 ते 2 तास सदर गुन्हा दाखल व्हायला उशीर झालेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीची शिक्षा व्हायला पाहिजे, त्याकरता लागणारी जी व्यवस्थित कलमं आहेत ती आम्ही लावलेली आहेत आणि आरोपी सुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहे. अजून त्यामध्ये जर निष्पन्न नावं झाली तर आम्ही कठोर कारवाई करू. आणि कुठल्याही प्रकारे आपल्यालाही सर्वांना माहिती आहे, गांधीनगर पोलीस स्टेशन असेल किंवा करवीर उपविभागातील असेल किंवा कोल्हापूर पोलिसांच्याकडून कधीच कुठलाही गुन्हा दाखल करताना दिरंगाई झालेली नाही. हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, त्यामुळं आम्हाला थोडा विचार करून चांगल्या पद्धतीने ड्राफ्टिंग करावं लागलं, त्यामुळे थोडा वेळ झालेला आहे. मात्र आम्ही पोक्सो आणि 376 अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटकेमध्ये आहे, ताब्यात आहे आमच्या. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई पुढे होणार आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपला जे काही राग आहे तो शांततेच्या मार्गाने व्यक्त करा, योग्य पद्धतीने व्यक्त करा. कुठल्याही प्रकारे त्या आपल्या कार्यामुळे किंवा आपल्या कृतीमुळे कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही, समाजामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याची दक्षता घ्या. एवढंच मी बोलतो. आणि माझ्या
गांधीनगरमध्ये जी घटना घडली ती एकदम निंदनीय आहे, तोंडाला काळं फासणारी घटना आहे. अशी घटना घडलेली आहे. माझी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की जेव्हा या गोष्टीचा पूर्ण गांभीर्याने सगळे तपास झाला पाहिजे आणि गुन्हेगारावर कठोरातले कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये शिक्षा गुन्ह्यापेक्षा शिक्षा आपली दसपट असली तर गुन्हा परत घडत नाही. त्यामुळे एक कावळा पोलीस यंत्रणेनं टांगून टाकला पाहिजे, त्यामुळे दुसरं कावळं उडायचं बंद होतील आणि पोलीस यंत्रणेनं त्या पद्धतीनं काम करावं अशी माझी हात जोडून विनंती.